नमस्कार, मी पूजा पाटील. foodie पूजामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण डाळ पालकची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते त्या पाहूया. मी इथे हे मुगाची डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक. आता हे आपण ह्या कुकरच्या भांड्यामध्ये घेऊया. मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. आता हे स्वच्छ धुवून आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि हे एक टोमॅटो हे आता स्वच्छ धुवून घेऊया. अशा प्रकारे स्वच्छ धुवून आपण हे आता कुकरला पाणी ओतून लावूया. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूया. आता हे आपण कुकरला 3 शिट्ट्या देणार आहोत. आता आपण डाळ पालकला फोडणी देणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी palak स्वच्छ साफ केला, स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर मी हा असा बारीक चिरून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा चिरून घ्यायचा. त्यानंतर आपण फोडणी देण्यासाठी कढीपत्ता, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चम्मच हे घरगुती मसाला वापरणार आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ वापरणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि <coughs> आलं लसूण पेस्ट हे आता वापरून आपण फोडणी देऊया. चला मग सुरुवात करूया. आणि हे मी लाल मिरच्या आणि लसूण हे नंतर वरून तडक्यासाठी वापरणार आहे, ते आपण पाहूया पुढे. चला, पातेलं गरम झालेलं आहे. बारक्या चमच्याने मी 4 चमचे घातले तेल. आता त्यामध्ये सर्वप्रथम आपण कढीपत्ता, जिरे, हा बारीक चिरलेला कांदा आणि मिरच्याही त्यामध्ये टाकायच्या. आता हा कांदा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा आता हा हलकासा भाजत आला की मग त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकूया.
कांदा भाजत आला, त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकली. कांदा आता भाजत आलाय, त्यामध्ये आपण हे सगळे मसाले टाकूया. तर यामध्ये आपण असं थोडंसं नमक टाकूया आणि चिरलेला palak. नमक यासाठी टाकलं की palak आता आपण हा थोडा शिजवून घ्यायचा आहे, कारण मी हा palak आधी शिजवलेला नाहीये. हे बघा, आता भाजी आपली शिजत आलेली आहे. बघा, अशा प्रकारे हे आपली डाळ पण शिजलेली आहे. आता आपण ही डाळ त्यामध्ये घालूया. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी वापरा. तर यामध्ये आपण कांदा भाजताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळं जरा व्यवस्थित थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. जर तुम्हाला वाटलं कमी आहे तर मग टाका अजून. आता ह्याला उकळी येऊ दे. डाळीला आपण वरून तडका देणार आहोत, त्यासाठी मी ह्या पळीमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की बारीक चिरलेला लसूण आणि लाल मिरच्या, आणि थोडेसे मी लाल तिखट घालते. तर हे बनवलेला तडका आपण डाळीमध्ये अशा प्रकारे डाळ पालक आपला तयार आहे. तो तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. आणि आवडल्यास नक्की सांगा, तुम्ही करून बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.